आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा होता. आजच्या प्रकारे घडामोडी घडल्या त्याही खूप महत्त्वाच्या आहेत. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये तर अधिकच महत्त्वाचे आहेत. त्यामुळं आज झालेल्या घडामोडींवरती आणि नेमकी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये आज काय अपडेट आहे या संदर्भामध्ये आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि निश्चितच आता आपण एकनाथराव शिंदे आज नेमकं काय म्हणालेले आहेत आणि याचा परिणाम नेमका आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांच्या पगारीवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या संदर्भामध्ये आज आपण मोठी अपडेट बघणार आहोत. खरं तर आज एकनाथराव शिंदे महाराष्ट्राचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांनी मागते मागच्या दोन ते तीन महिन्यामध्ये खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. आशा सेविका यांची पगारसुद्धा वाढवलेली होती, अंगणवाडी सेविकांना देखील त्या ठिकाणी पगारवाढ झाली होती, परंतु त्यासोबतच थोडेसे दोन तास देखील वाढले होते अशा अंगणवाडी सेविकांचे. परंतु तरीसुद्धा अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका ह्या प्रचंड आनंदित झालेल्या होत्या आणि त्यांच्यासाठी हा पहर प्रचंड महत्त्वाचा क्षण होता, आनंदाचा क्षण होता. आता आज मात्र असं झालेलं आहे की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना एक प्रकारे धक्का बसलेला आहे, कारण की एकनाथराव शिंदे यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की मला मुख्यमंत्री पदाची आशा नाही, महाराष्ट्राने मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये मला जे प्रेम दिलेलं आहे, कार्य करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानले आणि मला कुठल्याही पदापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे मुख्यमंत्री पदापेक्षाही महत्त्वाचं पद मला लाडका भाऊ हे पद मिळालेलं आहे, त्यामुळे मला प्रचंड आनंद झालेला आहे आणि यामुळे मी महाराष्ट्राच्या जनतेचं मनापासून आभार मानतो, असे शब्द, असे उद्गार या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांनी काढलेले आहेत प्रेस कॉन्फरन्समध्ये, पत्रकार परिषदेमध्ये. याचा अर्थ नेमका काय होतो आणि त्याचबरोबर यांनी यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे मुख्यमंत्री पदासंदर्भामध्ये. त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्री पदाची मला कुठलीही आशा नाही, मला जेवढं पाहिजे होतं त्यापेक्षा अधिक भरभरून मला महाराष्ट्रातील जनतेने दिलेलं आहे, महाराष्ट्राचं प्रेम मला मिळालेलं आहे, लाडक्या बहिणींचं आशीर्वाद मला मिळालेले आहेत, असे त्यांनी उद्गार काढले. आणि या संदर्भामध्ये आता मुख्यमंत्री पदाविषयी जो महत्त्वाचा एक अपडेट आपल्याला मिळत आहे की एकनाथरावजी शिंदे हे महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री होऊ होणार नाहीत. म्हणजे काय, तर या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी दुसरी कोणाची त्या ठिकाणी निवड होऊ शकते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात चर्चेमध्ये आहे, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री होणार आहेत. मग आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की ही घोषणा या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांनी केलेली होती, जाहीररित्या त्यांनी हे सांगितलं होतं, मग आता आमची पगारवाढ होणार की नाही जर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री नाही झाले तर. तर या ठिकाणी महत्त्वाचं स्पष्टीकरण असं की एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी महायुतीचा सामूहिक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता. त्या जाहीरनाम्यामध्ये असं स्पष्ट सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आम्ही पंधरा हजार रुपये पगारवाढ करू. त्यामुळे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये पगारवाढ होईलच होईलच. मुख्यमंत्री कोणीही झालेत तरीसुद्धा महाराष्ट्राचे आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची पगार या ठिकाणी वाढणार आहेत. एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी निश्चितच त्यांच्या पक्षामधील लोकांची इच्छा आहे. त्याचबरोबर देव देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी त्यांच्या पक्षामधील इच्छा आहे आणि ते महायुतीमध्ये आहेत. तर त्यामुळे कोणीही या ठिकाणी मुख्यमंत्री झालं तर त्यांच्यामध्ये कुठलीही नाराजी नाही अशी त्या प्रकारे सांगितलेलं आहे. आणि एकनाथराव शिंदे यांनी आज स्पष्ट सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील जनतेने, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी त्यांना खूप मोठे आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळं आम्ही केलेल्या ज्या घोषणा आहेत त्या आम्ही निश्चित पूर्ण करू आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. त्यामुळं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये जी सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे तर ती अशी आहे की मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढीचा निर्णय होऊ शकतो. होय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतील निश्चितच हा मोठा प्रश्न आहे. एकनाथराव शिंदे होणार नाहीत असं तरी एकंदरीत सध्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. परंतु तरीसुद्धा कोणीही मुख्यमंत्री झालं तरीसुद्धा आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ निश्चितपणाने होईल आणि ती किती होईल, पंधरा हजार रुपये होईल. आता फक्त महत्त्वाचा प्रश्न आहे की ती नोव्हेंबरपासून होईल की नाही. तर या संदर्भामध्ये आपण दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा आपण तुमच्या सर्वांसमोर ती माहिती आणण्याचा प्रयत्न केलेला होता की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगार निश्चितच ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून वाढ होईल. कारण की या ठिकाणी मंत्री पहि मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये हा जर विषय समोर आला तर निश्चितच ही पगारवाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होणं अपेक्षित आहे. म्हणजे साधारणतः आपण एक महिना डिले जरी पकडला तरीसुद्धा त्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ही पगारवाढ हमखास होईल आशा सेविकांनी अंगणवाडी सेविकांची. परंतु आपल्याला या ठिकाणी कल्पना आहे की अनेक वेळा शासनातर्फे, वेगवेगळ्या सरकारांतर्फे हे आश्वासन आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेलं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी करताना कुठेतरी वित्त विभागा विभागाकडे निधी कमी पडत असल्या कारणामुळे किंवा इतर विभागांना काही संकटांमुळे किंवा काही तत्कालीन अडचणीमुळं निधी जर वळवता झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ काही वेळांसाठी विलंबाने त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली होती. त्यामुळे हा निश्चितच खूप मोठा प्रश्न आहे. परंतु तरीसुद्धा सध्याची जी आपल्याला अपडेट मिळत आहे की एकनाथराव शिंदे यांनी सांगितलेलं आहे की मला महाराष्ट्राचं प्रेम खूप मला मिळालेलं आहे, म मला लाडका भाऊ हे पद खूप महत्त्वाचं वाटलं, त्यामुळं इतर कुठल्याही पदाची मला अपेक्षा नाही आणि पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील महायुतीमध्ये आम्ही तिघंजण एकत्र मिळून जो निर्णय होईल त्यावर तो निर्णय आम्हाला मान्य असेल, आमच्या पक्षाला मान्य असेल असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांनी ज्या अर्थी आज पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्ट केलेलं आहे त्याच्यामुळं एक निर्णय एक समा सर्व पत्रकार असं म्हणत आहेत किंवा सर्व जे विचारवंत आहेत त्यांनीसुद्धा एक असं सांगितलेलं आहे, एक त्यांच्यामध्ये चर्चा रंगत आहे की कुठेतरी आता एकनाथराव शिंदे मुख्य पुढचे मुख्यमंत्री कदाचित होऊ शकणार नाही, मुख्यमंत्रीपदी कदाचित दुसरा चेहरा असेल आणि त्यामुळं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये निश्चितच तो प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला होता की आपली पगारवाढ होईल की नाही. परंतु पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगारवाढी संदर्भामधला निर्णय होऊ शकतो अशा प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आता या संदर्भामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारामध्ये जर पाच हजार रुपयांची थेट वाढ झाली तर मग ही जी पगारवाढ आहे तर ती कुठल्या महिन्यापासून होईल, तर ती नोव्हेंबरपासून होण्याची शक्यता आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर ही पगारवाढ झाली तर नेमकं वित्त विभागाला आणि अर्थ विभागाला म्हणजेच महिला आणि बालकल्याण विकास विभागाला एक किती निधी मागावा लागेल, म्हणजे जेणेकरून वित्त विभाग त्याची तरतूद करेल, हा खूप मोठा आकडा आहे. तर आपल्याला एकंदरीत असं चित्र दिसते की काहीशे कोटी रुपये यासाठी लागतील आणि ह्यासोबतच मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचासुद्धा पगार त्याच तुलनेमध्ये वाढला गेला पाहिजे, अशी सुद्धा निश्चितच अपेक्षा गट गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची आहे. आणि महाराष्ट्रामधील एकंदरीत कार्य करणाऱ्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची संख्या जर आपण एकत्रित केली तर एक असा निर्णय आपल्याला दिसू शकतो की साधारणतः आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या पगारामध्ये पाच हजार रुपयांची वाढ होईल आणि गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारामध्ये साधारणतः दोन एक हजार रुपयापर्यंतची वाढ अपेक्षित आहे. त्यामुळं एकंदरीत महाराष्ट्राच्या तिजोरीवरती किती भार पडेल, वित्त विभागाकडे किती मागणी करावी लागेल याची आकडेवारी आधी काढली जाईल. मग तो प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीसमोर ठेवण्यात येईल. मंत्रिमंडळ बैठकाच्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो त्याच्यावरती सकारात्मकता सकारात्मकतेने निर्णय होईल. मग त्याच्यानंतर तो विषय जी आरसाठी जाईल आणि मग ह्या हा जो निधी लागणार आहे त्याला येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये, माफ करा, येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याची मंजुरी घ्यावी लागेल. म्हणजे एकंदरीत ही मोठी प्रक्रिया आहे. म्हणजे एकनाथराव शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली किंवा इतर कोणी मुख्यमंत्री झालं तर ताबडतोबच लगेच आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांच्या पगारासंदर्भामध्ये निर्णय होईल असं मुळात नाही आहे. तर त्यासाठी मोठी प्रोसिजर असते ज्याची आपण सातत्याने चर्चा करतो आहे आणि अनेक अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना निश्चितच कल्पना आहे. ज्या नवीन अंगणवाडी सेविका आहेत किंवा ज्या नव्या आशा सेविका आहेत त्यांना याबाबतची थोडासा संभ्रम असू शकतो, परंतु निश्चितच पगारवाढ ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होईल. यापूर्वीची जी पगारवाढ आहे ती ऑक्टोबरपासून होत आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी कोरोना काळामध्ये त्याचबरोबर लाडक्या बहिणी योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली, प्रचंड मेहनत घेतली आणि महाराष्ट्रामध्ये तीन कोटीपेक्षा अधिक लाडक्या बहिणी या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरल्या गेल्या कारणामुळे त्यांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आलेले आहेत. पाच महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. परंतु हे फॉर्म भरणाऱ्या आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये शासनाने काढलेल्या परिपत्रकाप्रमाणे पन्नास रुपयेप्रमाणे अजून देखील पैसे जमा झालेले नाही आहेत. त्यामुळे आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये कुठेतरी आशा आहे की हे पैसे लवकरात लवकर आले पाहिजेत, जेणेकरून हे पैसे खर्चासाठी, घरकामासाठी, किराणा आणण्यासाठी, कौटुंबिक कारणासाठी वापरले जातील. परंतु ज्या प्रकारचा विलंब सध्या होत आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता होती आणि आचारसंहिता असल्या कारणामुळे निश्चितच त्या ठिकाणी ही हा जो निधी होता तो वितरित करण्यामध्ये अडचणी येत होत्या. वित्त विभागाला सुद्धा थेट फरमान काढता येणं शक्य नव्हतं. परंतु आता जी आपल्याला माहिती मिळत आहे त्यानुसार असं लक्षात येत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता उठल्याबरोबर नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर अगदी काहीच दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये जे पैसे येणार होते ते सुद्धा येतील. आणि त्याचबरोबर दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारामध्ये वाढ झाली पाहिजे आणि त्यासोबतच त्यांनी भरलेल्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे लवकरात लवकर खात्यावरती आले पाहिजेत. तर आज एकनाथराव शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांच्या बोलण्यावरून तर एक असं लक्षात आलं की कदाचित ह्यानंतर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार नाहीत आणि मग ह्याचा परिणाम नेमका आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढीवरती होऊ शकतो का, हा मोठा प्रश्न आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांच्या मनामध्ये निश्चितच होता. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की पगारवाढ होणार, निश्चित पगारवाढ होणार पंधरा हजार रुपये, कारण की तशा प्रकारचं जाहीर आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा तसं आहे, घोषणापत्रा पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. आणि निवडून आल्यानंतर विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान सन्माननीय एकनाथरावजी शिंदे असतील, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितजी पवार असतील, यांनी सर्वांनी जाहीररित्या उल्लेख केलेला आहे की लाडक्या बहिणींनी, आशा सेविकांनी, अंगणवाडी सेविकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळं त्यांची पगारवाढ निश्चितपणाने होईल. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये येतील आणि ज्या आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आणि गटप्रवर्तक आहेत, त्यांचेसुद्धा पगार त्या तुलनेमध्ये निश्चितच वाढ होणार आहे. त्यामुळं निश्चितच येत आठ आठ ते दहा दिवसाचा वेळ आपल्याला जाऊ द्यावा लागेल. ह्या आठ ते दहा दिवसामध्ये नेमक्या काय हालचाली होतात, काय घडामोडी होतात, त्यांच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागून असलं पाहिजे. आणि मग त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकंदरीत जो कधी होईल पगारवाढ या संदर्भामध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे. गुरुजन चॅनलवरून आम्ही सुद्धा सातत्यानं तुम्हाला खरीखुरी, विश्वसनीय आणि गांभीर्यानं बातमी या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर निश्चित आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही केलं तरीसुद्धा काही हरकत नाही, परंतु आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा आशीर्वाद ज्यांना मिळतो त्यांचं भलं होतं असं या ठिकाणी म्हणी मुळीच आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. कारण की यांच्या आशीर्वादामुळं आजसुद्धा ग्रामीण भागामधील अर्थ आरोग्याचा जो कणा आहे तो तो अतिशय शाबूत आहे. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका अहोरात्र त्या ठिकाणी मेहनत करत असतात. त्यांच्या मेहनतीला आमच्या गुरुजन चॅनलचा सलाम आहे. तुम्ही काय करत असलेल्या कार्याला तर तुम्ही अशाच पद्धतीनं तनमन धनाने या ठिकाणी पूर्ण ऊर्जेनिशी कार्य करत राहावं आणि तुमच्यापर्यंत खरी इत्थंभूत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही सुद्धा गुरुजन चॅनलच्या माध्यमात सातत्याने करत राहू. तुमचाही आशीर्वाद आमच्यावरती असू द्या, निश्चित एवढं सांगतो. आणि याच्यामध्ये जर आपल्याला काही अपडेट मिळाली तर निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. तुर्तास मात्र एवढंच. खूप खूप धन्यवाद. सर्व लाडक्या बहिणींना, सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना सादर प्रणाम. धन्यवाद.